नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट भागाईवाडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळीपालकाने दोनच शेळ्या घेऊन सुरुवात केलेली होती. आज आपण त्यांच्या शेळ्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
लक्ष्मण नारायण पाटील.
पाटील साहेब, आपण जी शेळी पालनाची सुरुवात केली ती किती शेळ्या घेऊन केली?
होय. दोन.
या की पुढे जरा, आवाज येत नाही.
दोन दोन आणि ते
दोन शेळ्या घेऊन केली. अं, दोन शेळ्या घेऊन सुरुवात केली.
हं.
दोन शेळ्या तुम्ही वेलेल्या घेतल्या का गाभण घेतल्या?
गेलेल्या घेतल्या होत्या.
वेलेल्या दोन शेळ्या घेतल्या.
हां हां हां.
आता ही एक मोठी शेळी आहे. हा, ही एक आहे का?
ही नाही, दुसरी आहे ती पलीकडे.
पलीकडली आहे काय?
हां.
बर बर, या की पुढे.
ही जी पाट आहे, ही जी पाट आहे,
ह्या शेळीचीच ही पाट आहे.
ही पाट आहे, पुन्हा येईल ती अजून.
म्हणजे तुम्ही दोन्ही पण वेलेल्या शेळ्या घेतल्या.
हां हां.
हम्म? वेलेल्या शेळ्या घेतल्यावर त्या दोन्ही शेळ्याच्या मागं पिली किती होती?
चार होती, एक मेलं बकरं.
हा हा, दोन दोन पिली होती.
दोन दोन पिले होती.
बरोबर आहे का?
हां.
पिली किती दिवसाची होती हो?
अं, दोन दोन महिन्याची होती.
दोन दोन महिन्याची.
हं.
मग दोन दोन महिन्याची पिली हा दोन्ही पण शेळ्याची बाजारातनं खरेदी आहे का घरगुती आहे?
हां हां. अं, बाजारात.
बर. आणि सोळा सोळा हजार रुपये एका शेळीची किंमत.
हां
मग दोन्हीच्या मागे जी चार पिले आली त्याच्यात बोकडं किती आणि पाठी किती होत्या?
हां. बोकडं दोन होती आणि पाटी दोन होत्या.
हा, बर.
त्यातलं बकरं एक मेलं.
आ, कसं काय मेलो? या की.
ते बोका आपला.
बर बर, तुमच्याकडे आल्यावर मेलं काय ते?
हा
बर. मग तुमच्याकडे राहिली किती? एक बकरन दोन पाटी राहिल्या का?
हा, दोन पाटी राहिल्या.
बकरं मेलं म्हणल्यावर
हा, मग दो एक बकरं आणि दोन पाटी राहिल्या.
हा तेच की मग.
हा.
मग आता राहिलेलं जी बकरं होतं ती तुमच्याकडे हाय आता का कसं आहे?
इकलं ते.
ती केवढ्याला ऐकलं?
ते साडे अकरा हजार विकलं.
बरं, ती साडे अकरा हजाराला जी बकरं ऐकलंय ती किती महिन्यानं ऐकलं आपल्या?
पाच महिन्यानं.
म्हणजे सात महिन्याचं बकरं ऐकलं.
हा, सात महिन्याचं बकरं
सात महिन्याचं साडे अकरा हजाराला ऐकलं.
साडे अकराला विकलं.
बरोबर. काय खुराक ही काय त्याला?
खोराक थोडं थोडं गहू चारित होतो.
असं आहे काय?
हा
बरं, मग राहिल्या दोन पाटी.
हा.
त्या दोन पाटी आपल्याकडं आता ही एक पाठ
ती पा एक पाट त्या बकऱ्याबरोबर विकली. ती सहा हजाराला विकली ती.
असं आहे काय? ती पाठ किती महिन्याची होती हो?
अं, ती बकऱ्याबरोबरचीच होती.
मग पैसे कमी आलं जरा.
ते बुटके होती बारीक, म्हणजे लाल होते कलर, हा.
लाल कलर होता काय? बर बर बर. म्हणजे तुम्ही काय केलं, तीन पिली राहिली त्यातली दोन पिली इकली.
ती इकली.
या की इकडे पुढं.
हा, इकली आणि ही पाट राहिली बाबा ती आता ही आहे का समोर, समोरची पाट राहिली, ती येली, तिला एक पाट झाली आता.
ही समोरची आता मग ही तीन पिली दिसते ती, तीन आणि दोन, ही जी दोन आहे ती काय?
हा, ही जी दोन आहे ती पाटी, ही जी दोन आणि तिचं एक.
बरं, असं आहे काय? मग एक शिळी राहिली तुमची.
आणि हा, मोठी शिळी ती दोन बकरी आहे तिची.
मग ती शिळी मोठी, ती दोन मोठी बकरी आहे ती का नाही?
हा, ह्या पाठीवर झाली परत.
हा बरोबर आहे. म्हणजे एकीला एक झालं आणि एकीला दोन झाली, असंच ना?
हम्म, दोन झाली. हा,
हा बरोबर आहे.
म्हणजे वर्ष वर्षभरात म्हणजे सुगीला वर्ष होतं का?
सुगीला आता वर्ष होते, म्हणजे आता महिना चालू आहे नोव्हेंबर, सुगी ती मार्च महिन्यात, मार्च एप्रिल महिन्यात,
हा हा ज्या जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये आणली होती म्हणा तुम्हाला.
म्हणजे आता येईल त्या फेब्रुवारी महिन्यात आपल्या शेळ्या आणून एक वर्ष होत आहे.
वर्ष होते.
म्हणजे बत्तीस हजाराची गुंतवणूक केली आणि बत्तीस हजारामागं तुम्हाला अकरा आणि ती सहा, म्हणजे आता राहिलं आपलं भांडवल ह्याच्यात
हा राहिले दोन बकरी, तीन शेरड आणि तीन पाटी.
हां तीन शेळ्या, बरोबर आहे की, दोन बकरी,
हा दोन बकरी आणि तीन पाटी.
हां तीन पा. आता तुमच्याकडे बेण्यासाठी एक बकरं दिसतंय, मग ती शेळ्या जर लागू गेल्या तर त्या बकऱ्यावर बी तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात.
हा बकरं बेण्यासाठी मिळते ते.
हां
आता लागून निघाले ते तिन्ही बी लागून निघाले ते.
लागून निघाल्या का? अहो किती महिन्यात लावता मग शेळ्या तुम्ही?
हा दोन महिन्यात लिहिली की दोन महिन्यात लावतो.
गेली की दोनच महिन्यात?
हा माझ्यावरच येते दोन महिन्यात.
बरं या की पुढं, दोन महिन्यातच.
हा हा दोन महिन्यात.
बरं बरं बरं, भारी आहे की मग.
हा आता
म्हणजे आता ही बकरं आपलं जर विकायचं म्हणलं आता तर किती येते?
हा ही बघा नाही ना म्हणजे साडेसहा सात हजार रुपये.
बरं बरं, एका बकऱ्याला
हा आठ नऊ आठ नऊ बकरा किलो भरते बाबा.
म्हणजे एक सात हजार रुपये लमसम किंमत धरली.
हा सात हजार धरले की.
हां, आणि ही परत वाढले अजून.
हा
म्हणजे कमी गुंतवणूक करून जरी शेळीपालन सुरुवात केली तरी फायद्याचा आहे.
तरी फायद्याचा आहे. हम्म.
ह्यांना आता काय खुराक ही काय नाही काय, जे काय चरून ही येते.
खुराक नाही आता काय. हे आता इथनं उन्हाळ्यातनं चालू करायचं.
रोज किती वेळ चारतो आपण?
मी काय टाइम मिळेल तसं शेत बघत बघत ही जोडधंदा शेत बघत बघत ही करायचं.
बरोबर, जोडधंदा. हा बरोबर आहे. काय बा शेतातलं काम जरा कमी बिमी असलं तर जास्त वेळ चारायची.
हे जास्त वेळ चारायचं आणि काम असलं की येळ येळ बरोबर बांधतो.
बर, येळभर बांधूनच काय घरी बांधल्यावर वैरण ही परत
ह्या काय नाही हे टाकायचं आपलं बक्की हो, हात टाकून बक्की भरण का नाही ना
हम्म.
हिडिओ चालू आहे.
उचलून बक्की. हा आठ नऊ किलो भरते का नाही?
हाय.
जास्त होईल की आठ नऊ किलोपेक्षा.
होय.
हो हो जास्त आहे.
हा
पण सा समसम
घरी बांधल्यावर म्हणलं हो, खायला काय टाकतो?
आपलं शेवरीचा पाला बुसकाट टाकायचं.
बरं. हम्म. म्हणजे कसं माहित आहे का, एखाद्याला शेळी पालन ही दोन्ही बी
आता ही दोन शर्ट लागून निघाली बघ. हा ती बी लागून निघाली.
ती पाठ बी.
हा
हम्म. मग एक शेळी जरा उशिरा लागू झाली. पाटील पाटील साहेब, ही दोन बकरी मोठी दिसते जरा, मग
आता हो का हा होय ही उशिरा लागली लागली होती पहिल्यांदा, फेल गेली ती.
बर असं झालं वय. बर बर बर, तरी म्हणलं
हा फेल गेली ती जरा आता, नाहीतर ती लागली होती.
हा, कारण लवकर झाले. जाऊ दे आता पुढच्या येताला तिन्ही बी संघच यायला तरी सहा पिली होती ती.
हा सहा पिले होते ते,
हा
सात सहा तर नक्की दे.
सहा पिले नाही. ही बा पाट बघा कसली ही पहिला रुपाट आहे ही, पहिला रुपाट आहे बघा.
होय, ही पहिला रूपाट आहे.
आणि तिची पाट बघितल्यावर मग चला ही काय गपकी आहे.
त्यातला आहे.
एक झालेला आहे बघा. हे कसलं आहे बघा, कसलं आहे बघा हे लय निभार आहे.
थांबा थांबा, सावकाश सावकाश सावकाश.
है का?
ह्याला किती महिने झाले हो?
हा, दोन महिने झाले बघा याला.
दोन महिने.
हा, दोन महिने झाले बघा.
वा.
गावरान मध्ये नाही बरं का, तसलं नाही बिटल फिटल.
हम्म, बरोबर आहे. दोन महिन्याचं पिलो आहे पण लय खास आहे हो.
हा, दोन महिने झाले बघा याला.
कसलं टणकच्या टणक आहे.
दु- त्याचं दूधच काढलं नाही त्या पाठीचं, लय दूध आहे त्या पाठीला.
हम्म. बर, दोन महिन्याचंच पिलू.
हा
हा, अहो अशी पिली झाल्यावर लवकरही काय येते ती.
हा, दोन महिने झाले. होय की मग.
हा
हा, दूधच काढायला नाही फक्त फक्त ही शिर्डीच आहे बघा.
हा बर,
इळभर पिऊन अं, उ- उद्याच्याला सकाळ पाऊण लिटर दूध देते बघा ते.
होय. म्हणजे पिली जरी पिली दिवसभर तरी पाऊण लिटर दूध.
हा हा, संध्याकाळी संध्याकाळी नाही, सकाळपारी काढावं लागतं.
मग सकाळी म्हणल्याच्या नंतर मग अं, पिल्याला प्यायला
अं, दिवसभर ही बकऱ्या असणारा बकरी नाही ती.
असं आहे काय? नाही नाही, पण दूध काढल्यावर परत प्यायचा चान्स हो त्यांना, परत नाहीच.
हा, दिवसभर पुन्हा नाही. हा, पुन्हा संध्याकाळी काढीत नाही धार.
हम्म. पण संध्याकाळचं दिवसभर प्यायल्याच्या नंतर ना त्यांची पोटं भरते ती का?
भरते ती त्याला काय.
हा, बरोबर.
होय, ही बकरी आहे ती बकरी मोठी झालेली आहे ती बकरीची आई आहे, ब मोठ्या बकरीची आई आहे ती.
हम्म. ही ब- ह्या बकऱ्या, हा ह्या मोठ्या बकऱ्याची आहे. बरोबर आहे. म्हणजे दिवसभर चरते ते बी आणि दूध बी पिते.
दूध बी पिते ती.
हम्म. रात्रीत पाव येऊन तिला किती महिने म्हणलं?
अं, अडीच तीन महिने झाले बघा तिला.
अडीच तीन महिने होऊन सुद्धा मग दूध चांगलं देते.
होय होय, मग फेल गेली हो.
हा, ना हा, पण दूध चांगलं देते.
दूध देते चांगली. तुकडं चारायचं नाही तर का गाभण राहा जनावर.
बरोबर आहे.
बळसली पुन्हा गा- घाण गा टाकली हो ब.
हा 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 दिवसभर काय त्रास होतोय का हो पाटील पण शेळ्या चारताना हो?
कुणाला काय सुद्धा नाही.
बर.
विचारा की ब बसलं आता आ, गेले ते बघा की, नाहीतर का नाही.
हम्म. हा
हे आता लिंबाखाली जाऊन बसलं तिथं जाऊनच बसणार बरं तिथं शरीर.
हा निवांत बसणार.
हा, लय वळणं चांगले आहे शरीरात.
हम्म. बरं बरं परवडलं म्हणायचं तुम्हाला.
परवडलं परवडलं परवडलं.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली पाटील साहेब, धन्यवाद.
हा, राम राम.